Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचे कर्क राशीचे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस कर्क राशीच्या लोकांसाठी. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कर्क राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कर्क राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, कोणतीही योजना अंमलात आणण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार केल्यास तुमचे नुकसान टाळता येऊ शकते. तुम्हाला मोबाईल आणि ईमेलद्वारे महत्त्वाची माहिती मिळू शकते. ही माहिती तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. तुमच्या मुलांशी संबंधित कोणतीही कामगिरी तुमच्या आनंदाचे कारण आज बनेल. प्रतिकूल परिस्थितीत तुमचे मनोबल खचू देऊ नका. आध्यात्मिक कार्यात थोडा वेळ घालवल्याने तुम्हाला शांती मिळेल. तरुणांना करिअरशी संबंधित प्रकल्पामध्ये अपयश येऊ शकते. तुम्हाला पुन्हा प्रयत्न करावा लागू शकतो. काळजी करू नका, तुम्हाला लवकरच यश मिळेल. व्यवसाय सुधारण्यासाठी कार्यपद्धतीत बदल करावे लागतील. तसेच कर्मचारी आणि सहकाऱ्यांच्या सूचनांना प्राधान्य द्या. हे तुम्हाला चांगले निर्णय घेण्यास मदत करतील. नोकरीत तुमच्या कामाप्रती कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा दाखवू नका. तुमच्या जोडीदारासोबत आनंदी वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. कुटुंबातील कोणत्याही अविवाहित सदस्यांसाठी चांगला प्रस्ताव येऊ शकतो. यावेळी आरोग्याशी संबंधित खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे. महिलांमध्ये गुडघे आणि सांधेदुखीच्या समस्या वाढू शकतात. दिवसाची सुरुवात आळस आणि थकव्याने होईल. आळस प्रबळ होईल. तुम्हाला कामे करावासे वाटणार नाही. दुपारपर्यंत उत्साह आणि वेग दोन्ही येतील. तुम्ही काम लवकर पूर्ण कराल. वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमची मनशांती भंग होऊ शकते. काही गोष्टी स्पष्ट होणार नाहीत, परंतु संयम आणि विवेकाने तुम्हाला योग्य मार्ग सापडेल. जेव्हा तुम्ही गोंधळलेले असता तेव्हा तुमच्या हृदयाचे ऐका. व्यावसायिक निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. सर्जनशील क्षेत्र, मानसशास्त्र आणि संशोधन कार्याशी संबंधित लोकांसाठी हा दिवस फायदेशीर ठरेल. ऑफिसच्या राजकारणापासून अंतर ठेवा. जर तुम्ही नवीन प्रकल्प हाती घेण्याचा विचार करत असाल तर सखोल संशोधन करा. नातेसंबंधांमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्यासाठी मोकळ्या मनाने संवाद साधा. अविवाहित लोकांना एखाद्या नवीन व्यक्तीबद्दल आकर्षण वाटू शकते, पण घाई करू नका. तुमच्या प्रेमी जीवनात स्पष्टता राखण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला शारीरिकदृष्ट्या निद्रानाश किंवा थकवा जाणवू शकतो. मानसिक तणावामुळे डोकेदुखी किंवा अस्वस्थता येऊ शकते. स्वतःला आराम देण्यासाठी ध्यान आणि हलक्या व्यायामाची मदत घ्या. जास्त कॉफी पिणं टाळा. हे होते कर्क राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.